नमस्कार. Halad rusli kunku hasla मालिकेमध्ये आपल्याला आज पाहायला मिळणार आहे पूजाचं लग्न ठरतंय म्हटल्यानंतर खरं तर खूप आनंद हा आपल्या कृष्णाला झालेला असतो. कृष्णा मग तोच विचार करून देवाला नैवेद्य घेऊन जाते, तो म्हणजे शिऱ्याचा. आणि तिची बहीण तिला म्हणते, एवढा खर्च करून तू इथे येत आहेस, पण देवाकडे स्वतःसाठी पण काहीतरी माग. तितक्यात तिचा मित्र तिथे येतो आणि त्याला मग ती रागवू लागते, तुला किती वेळा सांगितले आम्ही दोघे आल्यावर तू तिसरा येत जाऊ नको, दोघात तिसरा, मग व काहीतरी अपशकून घडतो. त्यावेळेला तो म्हणतो, अगं मी दगड घेऊन आलो आहे चौथासोबत. असं म्हटल्यावर मग ती म्हणते, आता एक काम कर, आमच्यासोबत तू तिकडे येऊ नको, तीन तिकडं काम बिघडा, तू इथेच थांब आणि माझा मोबाईल तुझ्याजवळ ठेव, कारण गुरुजी तिकडे मोबाईलमध्ये वाजलं तर रिंग ते रागवतात. मग तो तिथे बाहेर मोबाईल खिशात ठेवतो आणि तिथे बसलेला असतो. इकडे बाळजाबाईने डेअरीचा सौदा केला आहे, तो कुणाला कळू नये म्हणून ती सगळ्यांना ताकीद देत असते, कोणीही बाहेर खबर जाऊ द्यायची नाही की मी तुम्हाला डेअरी विकत आहे आणि आपली डील झालीच समजा, असं म्हणत ती त्यांच्याशी व्यवहार वगैरे सगळं करून टाकते. 25 करोडला डेअरी तिने गावची विकली. आता ही खबर आढळराव पाटलांनाही कळू नये म्हणून ती सगळ्यांना निरोप देत असते. पण आढळराव स्वतःच हे सगळं काही त्यांच्या फोनमध्ये रेकॉर्डिंग करत असतात आणि त्यांची व्यवस्थित रेकॉर्डिंग करून त्यांच्या एका कार्यकर्त्याकडे ती पाठवतात आणि सांगतात, माझं नाव आलं नाही पाहिजे आणि व्यवस्थित ती क्लिप व्हायरल झाली पाहिजे. इकडे कृष्णा तिच्या बहिणीसोबत नारळ वगैरे घेत असते आणि त्याच ठिकाणी दुष्यंतही देवीचं दर्शन करण्यासाठी आलेला असतो. पण आता चिखलातनं जायचं, मला अजिबात चिखल आवडत नाही काकू, तुला माहिती आहे ना, इथे सगळं चिखल चिखल झाला आहे आणि माझे शूजही खराब होईल मी जर इथनं गेलो तर, असं म्हणत तो काकूला सांगत असतो. त्यावेळेला काकू बॉडीगार्ड्सला सांगते, याला उचला आणि तिकडे ठेवा. तेव्हा तो म्हणतो, आता का मी लहान राहिलो आहे बॉडीगार्डने मला उचलून तिकडे ठेवायला, काय तू पण काकी. तिच्यावर तो चिडतो आणि तिला तो जायला सांगतो. मग तो स्वतःच एकटा मॅनेज कर असंही बोलतो. ती निघून जाते. इकडे कृष्णाला मात्र तिची बहीण म्हणत असते की देवाला तू तुझ्यासाठी पण साकडं घाल, देवाला सांग माझाही राजकुमार मला भेटू दे, फक्त पूजाच्या सुखाचा विचार नको करू, तुझाही कर. तेव्हा ती म्हणते, मला काय कमी आहे गं ताई, माझ्याकडे सगळं तर आहे. पण ती म्हणते, तुझ्याकडे जोडीदार नाही. मग काय आता जोडीदार देवाकडे मागायचा, मिळेल जेव्हा मिळायचं तेव्हा. पण तिची बहीण म्हणते देवाकडे प्रार्थना करायला हवी ना पण आपण. इकडे दुष्यंत त्याची त्याची कसरत करत असतो, त्याला चिखलात पाय न ठेवतं जायचं असतं.
तो एका बाईच्या दुकानाजवळून जाण्यासाठी पाय पुढे करतो तर ती बाई त्याला रागवते, माझी मटकी फोडून टाकशील रे मूर्ख, इकडनं कुठं जात आहे? तेव्हा तो तिच्यावर चिडतो, मग तुम्ही तुमचं दुकान दुसरीकडे लावायचं ना, ह्या चिखलात का बरं लावलं आहे? मग ती त्याच्यावर हसते आणि मग तो विचार करतो, खरंच आता इथून जायचं कसं? आता त्याला एक युक्ती सुचली, इकडनं तिकडे जायचं असेल तर उडीच मारावा. इकडे कृष्णा म्हणत असते तिच्या बहिणीला, आता काय माझा होणारा राजकुमार काय ढगातनं खाली माझ्या डायरेक्ट पदरात पडेल का? देवी आईने मला आशीर्वाद म्हणून पदरात लगेच त्यालाच द्यावं का? उडी मारून तो माझ्यासमोर येईल का? आणि नशीब तिचं झालं तसंच, तिचा राजकुमार तिच्यासमोर उडी मारून आला पण, आणि तो पडणार असतो त्याच वेळेला ती त्याला सावरते, हात घट्ट पकडते आणि मात्र तो फारच उद्धट असतो. तो म्हणतो की माझा हात का पकडला तू, सोड माझा हात. तेव्हा ती म्हणते ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. आणि मग ती हात सोडण्याचा प्रयत्न करते, तेव्हा तो पडणार, पटकन तो तिला पुन्हा पकडतो आणि त्याला पडण्यापासून आपली कृष्णा वाचवते. पण त्याला त्याचं काही नाही, फक्त माझ्या डोळ्यासमोर पुन्हा कधी येऊ नको असं तो सांगू लागतो. इकडे कृष्णाचा मित्र छान प्रकारे चहा टोस्ट खात बसलेला असतो. आढळराव पाटलांनी दिलेलं काम आता कोणाच्या मोबाईलमधनं करायचं हे ते दोन व्यक्ती पाहत असतात. इथे गर्दीत कोणाचा तरी मोबाईल घेऊ आणि त्याच्या मोबाईलमधून करू अशी एक त्यांना आयडिया येते. आता एवढा मूर्ख माणूस कोण असेल बरं इथे जो आपल्याला स्वतःचा मोबाईल व्हायरल करायला व्हिडिओ देईल. पण आपल्याला काहीतरी युक्ती करून कोणाचा तरी मोबाईल घेऊन हे कार्य करावंच लागेल. मग ते इकडे तिकडे पाहू लागतात, त्यांना तो मुलगा दिसतो. अख्ख्या गावात हाच तर आहे एक नंबरचा बिंडोक, याचा आपण वापर करू शकतो. आणि मग दोघंजण एक युक्ती काढतात. पत्ता विचारायचा तू बोलण्यात त्याला गुंग ठेवायचं आणि मी त्याचा मोबाईल इकडनं चोरून घेईन. आणि पत्ता विचारायला गेल्यानंतर कुठला पत्ता म्हणून बहिऱ्यासारखं तो माणूस ॲक्टिंग करू लागतो आणि तो त्याला पत्ता सांगत असतो, सरळ जा, डाव्या अंगाला वळा. आणि तो माणूस ऐकायला येत नाही म्हणून खानाखुणा विचारत असतो. इकडे दुसरा माणूस त्याच्या खिशातनं मोबाईल काढतो. कृष्णा देवाला छान प्रकारे नैवेद्याला शिवरा घेऊन गेलेले असते. शिऱ्याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि देवाला खरंच ती मनापासून प्रार्थना करते की पूजाच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडावं, तिचा जोडीदार चांगला निघावा. आणि सगळी पूजा अर्चना झाल्यानंतर स्वाती म्हणते मी आलेच प्रदक्षिणा घालून. ती प्रदक्षिणा घालायला जाते. इकडे मात्र आपली कृष्णा देवासमोर हातात पाणी घेऊन एक वचन मागत असते. त्याच वेळेला पाठीमागून दुष्यंत येतो. दुष्यंतची माणसं तिला धक्का देतात. धक्का दिल्याने तिची जी पाणी घेऊन जे काही करायचं नवस होता तो अर्धच राहून गेला.
आणि इकडे दुष्यंत तिच्यावर चिडलेला असतो. प्रत्येक ठिकाणी तू मला समोर दिसायलाच का हवी, मला ना तुझं तोंडही पाहायला आवडत नाही, गावंढळ कुठली, मूर्ख, असं काय काय तिला तो बोलू लागतो. पण त्याला ती म्हणते मी तुझ्यासमोर नाही आहे तर तू माझ्यासमोर येतो, प्रत्येक ठिकाणी मध्ये मध्ये करायची तुला सवयच लागली आहे. इकडे तो तिच्याशी वाद घालत असतो आणि तीही काही कमी नाही. दुष्यंत आणि कृष्णामधला झालेला वाद टोकापर्यंत जातो. शेवटी कृष्णाच माघार घेते. कर बाबा तुला दर्शन करायचे तू कर, मी घेते माघार, असं म्हणत ती पाठीमागे जाऊन बसते. आणि दुष्यंत देवासमोर हात जोडून प्रार्थना करतो की देवा मी खूप मोठं कार्य करत आहे, मला यश मिळू दे, मला ह्या गावात यायला अजिबात आवडत नाही, त्याचं कारण तुला चांगलं माहिती आहे आणि मी या गावात पुन्हा कधी येणार पण नाही. इकडे कृष्णाचा फोन तिच्या मित्राच्या खिशातून त्या माणसाने काढलेला असतो आणि त्याच्यात सगळे व्हिडिओ वगैरे टाकून व्हायरल करून तो फोन पुन्हा त्याच्या खिशात ठेवून ते व्यक्ती निघून जातात. इकडे कृष्णाच्या मित्राला काहीच माहीत नाही, हे दोन जण आले कशाला, काय करून गेले काही माहीत नाही. इकडे कृष्ण दुष्यंत देवासमोर हात जोडून त्याच्या मनातली प्रार्थना करत असतो. मला ह्या गावात खरंच यायला आवडत नाही, मी पुन्हा कधी येईल तुला भेटायला याची मला शाश्वती नाही, पण देवी मला माझ्या कामामध्ये यश दे, सुख दे, असं म्हणून देवाकडे मागणं मागतो. आणि ही जी मुलगी मागे उभी आहे ना, ही मला दरवेळेला मध्ये मध्ये भेटते, तिचं तोंडही मला पाहिजे इच्छा नाही देवा, ही परत माझ्या डोळ्यासमोर आली नाही पाहिजे. इकडे गावात मात्र आता व्हिडिओ व्हायरल व्हायला लागला आहे, जो कृष्णाच्या फोनवरनं सगळीकडे सेंड झाला आहे. तो पाहून गावकऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. दुष्यंतची मात्र देवासमोर मागणं मागण्याची काही हौस फिटे ना, तो देवावर आणखी आणखी भार घालत देवाला सांगतोय की मला हे दे, मला ते दे. देवासमोर हात जोडून देवाची प्रार्थना करतोय. तितक्यात त्याला आईचा फोन येतो आणि आई त्याला सांगू लागते की तुझी इच्छा पूर्ण झाली, तुला 25 करोड रुपये मी अरेंज केले आहे, डेअरी विकली बरं का. असा निरोप दिल्यावर तो खरंच म्हणतो, प्रसाद घेतला हातावर आणि गुड न्यूज आली, खरंच आई मी खरंच खूप खुश आहे, देवाने मला चांगला साक्षात्कार दिला आहे. आणि त्याची आई त्याला म्हणते तू आता काळजीच करू नको, फक्त तुझ्या यश आणि कामाकडे लक्ष दे, बाकी सगळं तुझ्या मनासारखं करायला मी आहेच. आणि दुष्यंत लगेचच देवासमोर हात जोडून आभार मानतो की देवा तू माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्यास. इकडे लोक मात्र आता टेन्शनमध्ये आले आहे, जर डेअरी विकली तर काय होणार म्हणून. आणि तोच व्हिडिओ पाहून कृष्णाचा मित्रालाही मोठा धक्का बसला. डेअरीवरती तर इतक्या जणांचं घर चालतं, डेअरी नसेल तर काय करायचं, कसं जगायचं, आता हे जाऊन कृष्णाला सांगायलाच हवं. इकडे देव आपलं सगळं ऐकतोय म्हटल्यावर दुष्यंत फार खुश असतो. जाताना त्याला आठवतं की आपण फोन करायला हवा गौतमीला. मग तो गौतमीला कॉल करतो, गुड न्यूज म्हणून सुरुवात करून तिला सगळी बातमी तो सांगू लागतो की मला माझ्या आईने 25 करोड रुपये माझ्यासाठी अरेंज केले, आता मला काहीच टेन्शन नाही. आणि तो आवाज त्या मुलीचा खरं तर कृष्णाला ओळखीचा वाटतो, ही कोण असेल जिचा आवाज इतका ओळखीचा वाटतोय, म्हणून ती कानोसं घेऊ लागते. पण दुष्यंत लगेचच तिथून बाहेर पडत असतो. आणि इकडे माझ्या आईला मी सांगितलं आहे, गौतमी सांगते की आपल्या दोघांबद्दल, तू तुझ्या आईला कधी सांगणार आहेस? मला खरंच खूप उत्सुकता लागली आहे आता आपल्या दोघांचं लग्न कधी होणार म्हणून, असं गौतमी दुष्यंतला बोलत असते. तो तिला गुड न्यूज देत असतो आणि लवकरच मी ही बातमी आईला सांगतो आणि तुझ्या घरात मस्त माझ्या लग्नाची वरात घेऊन येतो. तेव्हा ती म्हणते हो चालेल, गुड बाय म्हणत फोन ठेवते. आणि पुढे आपल्याला हे पाहायला मिळेल की कृष्णा प्रदक्षिणा मारत असतानाच तिथे स्वाती येते आणि तिच्या पाठोपाठ तिचा मित्रही येतो आणि तो सांगू लागतो की बाळजाबाईंनी दूध डेअरी विकायचा निर्णय घेतला आहे, आता आपलं काय होणार कसं होणार म्हणून काळजी वाटते आणि गावाचं अख्ख्या गावाचं पोट ह्या डेअरीवर भरतं रे, आणि ही डेअरी जर बाळजाबाईंनी विकली तर गावातले लोक कसं पोट भरतील, कसं जगतील, ही काळजी तिला वाटत असते. आणि ती बोलते की स्वातीला मी जाते तिकडे आणि तू घरी जा. त्या दोघींमधलं बोलणं आता इकडे दुष्यंतनी पण ऐकलेलं असतं आणि अख्खं गाव जाऊन पोचले ते दूध डेअरीसमोर मोर्चा घेऊन आणि प्रत्येक जणाला हीच काळजी आहे, जर डेअरी विकली तर काय होणार, आपलं घर कसं चालणार आणि ही बातमी खरी आहे का विचारण्यासाठीच खरं तर कृष्णा तिकडे गेलेली असते. तिथे गेल्यावर ही बातमी खरी आहे हे तिला समजतं. गावातले लोक म्हणतात जर डेअरी बंद झाली तर आम्हाला आत्महत्याच करावं लागेल, आमच्याकडे काहीच रोजगार नाही, आम्ही जगणार कसं, खाणार काय. लोकांची काळजी ऐकून खरं तर कृष्णाला फार वाईट वाटतं. खरंच लोकांनी आत्महत्या करू नये शेतकऱ्यांनी, ही तिची कळकळीची विनंती. पण जर अशी वेळच आली तर काय करावं का, मग त्याला पर्यायच नाही. इकडे दुष्यंत त्या लोकांना पाहून म्हणतो की हे लोक इथे मोर्चा घेऊन का उभे आहे, काय झालं आहे विशेष. तेव्हा त्याचा नोकर त्याला सांगू लागतो की बाळजाबाईंनी दूध डेअरी विकायचा निर्णय घेतला आहे, त्याच्या विरोधामध्ये ह्या लोकांनी इथे गर्दी केलेली आहे, मोर्चा काढला आहे. आता ही बातमी बाळजाबाईंच्या कानापर्यंत पोहोचते की मोर्चातल्या काही माणसांनी दुष्यंतला अडवलं, त्याच्याशी हमरीतुमरी त्यांनी केली आणि कृष्णाने पण त्याच्याशी वाद घातला. तू फक्त तुझा विचार करत आहे, तुला बिझनेस करायचा आहे, तुला हे करायचं आहे म्हणून गावातल्या इतक्या लोकांची तू रोजगार संपवून जातो याची तुला कशी काही जाणीव नाही. त्याचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करतो पण आणखीनच जास्त वाद चिघळला जातो आणि माझ्या मुलाला इतक्या लोकांनी घेरलं आहे आणि माझ्या मुलाच्या अंगाला केसाला जरी धक्का पोहोचला तर मी कोणालाही जिवंत सोडणार नाही असं म्हणत बाळजाबाई तातडीने तिथे जाऊन पोचतात. बाळजाबाई गेल्यावर पाहतात आपला मुलगा इतका घाबरलेला आहे, इतका ओरडत असतो, रडत असतो. घाबरलेल्या मुलाला भेटण्याची उत्सुकता बाळजाबाईला लागते आणि आतमध्ये ती डोकावून पाहते तर मुलगा खूप घाबरलेला असतो. त्याला ती हाताजवळ ओढते, घेते आणि त्याला शांत करते. पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.